नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडियाच्या गणपती पॉडकास्ट या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर या सध्या सगळीकडे गणपती बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू आहे. तर मुंबईतील वेगवेगळे गणेश मंडळ कशा पद्धतीने तयारी करताय याची माहिती आपण करून घेणार आहोत. तर आज आपण अशीच एक माहिती करून घेणार आहोत विलेपार्लेच्या गणेश मंडळाची. तर आज आपल्यासोबत आहेत विलेपार्लेच्या विघ्नेश गणेश मंडळाचे अध्यक्ष संदेश चव्हाण.
धन्यवाद. नमस्कार.
सर, तुमचं या कार्यक्रमात स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
सर, तुमच्या गणेश मंडळाची सुरुवात कशा पद्धतीने, आगमनाची तयारी वगैरे कशा पद्धतीने सुरू आहे, काय सांगाल?
28 वर्षापूर्वी आमच्या गणेशोत्सव मंडळाची स्थापना झाली आणि मंडळाचे आमचे जुने कार्यकर्ते होते बंड्या वालम आणि दीपक आमटे, राजेश नवलू, हे सगळे जुने कार्यकर्ते आहेत. त्यांनी मंडळाची स्थापना केली आणि आज 28 वर्षापूर्वी एक छोटं मंडळ होतं, आता त्या मंडळाचं एक मोठं स्वरूप झालेलं आहे आणि आमच्या आगमनाची तयारी यावर्षी एकदम जोरात आहे. कारण आत्ताच तुम्ही बघितलं असाल तर सरकारकडनं सगळे निर्बंध हटलेत आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करायचा असं सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे आणि आगमनाची तयारी जोरात चालू आहे. 24 तारखेला आमचं आगमन आहे विलेपार्ल्यामध्ये आणि पार्ल्यामध्ये एक मोठा आगमन सोहळा आमच्या मंडळाचा असतो.
ओके. अजून याच्या व्यतिरिक्त अजून काय सांगाल? काही विशेष घटना किंवा असं काही तुमची आठवण वगैरे आहे या गणेशोत्सवानिमित्त?
नाही, आठवणी तर खूप आहेत. म्हणजे ह्या आम्ही चाळीत राहायचो आणि चाळीपासून हे मंडळ आहे. आता आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो आणि चाळीत असतानापासून म्हणजे लहानपणापासूनच्या आठवणी आहेत.
अच्छा.
खूप कार्यकर्त्यांची मेहनत आहे यामागे आणि एक चांगल्या प्रकारे उत्सव आम्ही साजरा करतो. आगमनामध्ये पण आम्ही म्हणजे पारंपरिक ज्या गोष्टी आहेत आगमनामध्ये, लेझिम पथक असेल, ढोलताशा पथक असेल, यांना संधी देतो. नवोदित जे कलाकार असतात, ज्यांना खरंच काहीतरी आपली कला दाखवण्याची इच्छा आहे. पार्ला म्हणजे एक थोडंसं सांस्कृतिक एरिया येतो आणि सुशिक्षित लोकांचा एरिया आहे, त्यामुळे त्या ठिकाणी नवोदित जे कलाकार आहेत त्यांना एक संधी देतो आम्ही की त्यांनी त्यांच्या कला दाखवाव्यात. त्यामुळे भजन मंडळ, लेझिम पथक, ढोलताशा पथक असं वेगळं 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 कलाकारांना आम्ही संधी देतो.
अच्छा. हां. अच्छा. सर, विलेपार्लेच्या ह्या विघ्नेश गणेश मंडळाची सुरुवात कधीपासून झाली, कोणत्या साली झाली?
साल तर 28 वर्षापूर्वी झाली, आता एक्झॅक्ट मला साल नाही सांगता येणार, पण 28 वर्षापूर्वी, आज हे 28वं वर्ष आहे मंडळाचं.
अच्छा. अच्छा, हे 28 वर्षाचं पदार्पण आहे. आता बाप्पांचं एकदा विराजमान झाल्यानंतर भाविकांमध्ये आरतीची उत्सुकता असते, तर ह्या आरतीच्या वेळेस गर्दी वगैरे होते, तर याचं नियोजन तुम्ही कसं करता?
हां हां. आरती हा आमच्याकडे पण खूप आनंदाचा विषय आहे. म्हणजे आमच्याकडे जुने आमचे जे कार्यकर्ते ते आहेत, पण नवीन जे आता कार्यकर्ते आहेत, जे नवोदित मंडळाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनाही आरतीबद्दल प्रचंड उत्सुकता असते. आणि आमची आरती साधारण 1-1.25 तास चालते आणि शक्यतो आम्ही आरतीमध्ये आपले पोलीस कर्मचारी असतील किंवा महानगरपालिकेचे अधिकारी ज्यांना गणेशोत्सवामध्ये आपल्या घरी गणेशोत्सव साजरा करता येत नाही किंवा त्यांना वेळ देता येत नाही, ते आपल्यासाठी ड्युटीवर असतात आणि आपल्या सेवेत हजर असतात, त्यांना आपल्या घरी उत्सव साजरा करता येत नाही, तर अशा लोकांना आम्ही संधी देतो. किंवा आमच्या आजूबाजूच्या ज्या सोसायटीज आहेत त्यांचे जे ज्येष्ठ नागरिक वगैरे आहेत त्यांना आम्ही आरतीचा मान देतो. पण आरती ही आमच्याकडे म्हणजे बराच वेळ चालते.
अच्छा. तुमच्या ह्या वेळेस यावर्षी गणपती बाप्पांच्या देखाव्याची काही थीम असेल किंवा काही कोणत्या संकल्पनेवर आधारित आहे?
आमचा जो देखावा असं वेगवेगळा देखावा नसतो आमच्याकडे. आम्ही एक वर्ष चलचित्र करायचो ह्याच्या अगोदर, म्हणजे जसं बिल्डर लॉबी जी लोकांना फसवते वगैरे, त्या बाबतीत आम्ही देखावे वगैरे केलेले आहेत. पण सध्या आम्ही मूर्ती आमची खूप म्हणजे रेखीव असते आणि भव्य असते. त्यामुळे आमच्याकडे पडद्यांचं वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमधलं डेकोरेशन असतं, वेगळी संकल्पना असते दरवर्षी. तर पडद्यांच्या बाबतीतलं आमचं डेकोरेशन असतं दरवर्षी.
अच्छा. आणि बाप्पांच्या मूर्तीचा तुम्ही उल्लेख केला, त्या मूर्तीची म्हणजे जी काय रचना असेल ती तुम्ही असं सगळे ठरवून वगैरे करता किंवा कोण म्हणजे असं कोण ठरवतं?
हां. हो. मूर्तीची रचना जी आहे ती आमची दरवर्षी आमच्या मंडळातली मुलं आम्ही सगळे एकत्र बसतो, ठरवतो की यावर्षी मूर्ती कशी असायला हवी. आम्ही उभी मूर्ती किंवा असं आणण्यामध्ये विश्वास ठेवत नाही. आमची मूर्ती ही सिंहासनावर बसलेली असते, पण ती वेगवेगळी काय पोझिशनमध्ये असायला हवी ही मंडळातले सगळे कार्यकर्ते बसून आम्ही ठरवतो. मग मूर्तीचं स्केच काढलं जातं की अशा पद्धतीने मूर्ती असेल. मग आम्ही मूर्तिकाराशी जाऊन बोलणी करतो की बाबा अशा प्रकारे आम्हाला मूर्ती हवी आहे, आणि मग मूर्ती आमची फायनल होते की कशी केली जाईल.
केली. आता तुम्ही कार्यकर्ते बोललात, तर कार्यकर्त्यांचा ह्या गणेश मंडळामध्ये सहभाग खूप महत्त्वाचा असतो, तर हे कार्यकर्ते तुम्ही कसे घडवता?
हो. कार्यकर्ते म्हणजे खरं बघायला गेलं तर ज्याची बाप्पावर श्रद्धा आहे तो कार्यकर्ता म्हणून मंडळात जॉईन होतो. कारण तुम्ही असं बघायला गेलात तर कार्यकर्त्यांना काय पगार देत नाही मंडळ, किंवा त्यातून त्यांना काय नफा नसतो. हे जे कार्यकर्ते असतात हे निस्वार्थी काम करणारे कार्यकर्ते असतात. त्यामुळे ते आपला वेळ आणि बाकी सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून, प्रत्येकजण जॉबला असतो, त्यामुळे तो वर्गणी आहे संध्याकाळची, बाकी जी सगळी कामं आहेत ही सगळी वेळ आपापली वेळ ॲडजस्ट करून ते मंडळामध्ये आपला वेळ देत असतात. तर आमच्याकडे जे आता म्हणजे मी अध्यक्ष आहे तर माझ्यापेक्षा मोठी मुलं आहेत, त्यांनी आम्हाला काही गोष्टी शिकवल्या. आता आम्ही आमच्या खाली जी नवीन मुलं घडतायत त्यांना आम्ही काही गोष्टी शिकवतो. त्यामुळे अशा प्रकारे आम्ही कार्यकर्त्यांना म्हणजे नवीन कार्यकर्ता आला की त्याला छोट्या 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 कामांपासून शिकवत असतो की मंडळाचं काम कसं चालतं. पहिली छोटी कामं दिली जातात, त्यानंतर जास्त जबाबदारीची कामं दिली जातात, त्याच्यानंतर अजून जबाबदारीची कामं दिली जातात आणि कार्यकर्ता घडत जातो.
घडत जातं.
आणि मग त्यानंतर शेवटी कसं आहे की बघा, कार्यकर्ता घडवणं हे आम्ही फक्त त्याला ट्रेनिंग देऊ शकतो किंवा गोष्टी आम्ही त्याला सांगू शकतो की कशा प्रकारे करायच्या आहेत, पण त्याच्या मनात जोपर्यंत श्रद्धा नाही आहे बाप्पाविषयी तोपर्यंत ती गोष्ट घडू शकत नाही. त्यामुळे बाप्पाविषयी त्याच्या मनात श्रद्धा असते आणि म्हणूनच तो काम करायला येत राहतो आणि निस्वार्थी मनाने काम करतो.
निधीचा पण तुम्ही उल्लेख केला होता, तर ही निधी वगैरे कसं गोळा केला जातो तुमच्या मंडळाच्या तर्फे, हे कसं नियोजन केलं जातं?
आता कसं आहे की निधी हा जो विषय आहे, म्हणजे तुम्ही पूर्वी बघत आलात तर आपल्या जुन्या चाळी होत्या, जुन्या बिल्डिंग्स होत्या, त्याच्यामध्ये सहज सहज शक्य व्हायचं की आपण वर्गणीला गेलो. आता टॉवर्स झालेत, सिक्युरिटी खूप हाय टाईट असते, त्यामुळे मंडळ म्हटलं की सहजासहजी लोकांना वर्गणीला सोडलं जात नाही. किंवा हल्ली तर लॉक सिस्टीमच आलेल्या आहेत, म्हणजे तुमचं थंबनेच गेट उघडतात. त्यामुळे वर्गणी हा खूप मोठा विषय आहे. आता संस्कृती आपली टिकवणं आणि जोपासणं हे खूप कठीण झालं आहे, कारण की वर्गणी पहिल्यासारखं आता होत नाही. पहिले चाळीत लोकं होती किंवा जुन्या ज्या बिल्डिंग होत्या त्याच्यामधनं सहज शक्य होतं वर्गणी काढणं. आता काय होतं की ते डोअर टू डोअर जी वर्गणी म्हणतात ती आता फार कमी झाली आहे आणि कॉर्पोरेट स्पॉन्सर्सवर मंडळांचा म्हणजे भर वाढला आहे. आणि कॉर्पोरेट स्पॉन्सर्स आता आमच्यासारखी जी मंडळं आहेत जी 27-28 वर्ष जुनी आहेत आणि मोठी मंडळं आहेत त्यांना थोड्याफार प्रमाणात ते शक्य होतं कॉर्पोरेट स्पॉन्सर. नवीन मंडळं जी आहेत त्यांना थोडासा प्रॉब्लेम होतोच.
सर, आता एकदा बाप्पा विराजमान झाल्यानंतर लहान मुलांना, महिलांना म्हणजे सर्वांना काही सामाजिक उपक्रम किंवा काही सांस्कृतिक कार्यक्रम तुम्ही तुमच्या मंडळातर्फे राबवता?
हो हो, आमच्याकडे 11च्या 11 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम असतात. म्हणजे आमच्याकडे चित्रकला स्पर्धा असते मुलांसाठी, समूह नृत्य असतात, निबंध स्पर्धा असते, वक्तृत्व स्पर्धा असते. त्याच्यानंतर बाईक म्हणजे महिलांसाठी होम मिनिस्टरसारख्या स्पर्धा असतात, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिरं असतात आणि त्यामार्फत आम्ही बऱ्याचशा लोकांचे ऑपरेशन्सही मोफत करतो मंडळातर्फे.
अच्छा.
तर अशा प्रकारे आम्ही सामाजिक उपक्रम सतत घेतच असतो. आम्ही जसं आता चिपळूणला पूर आला होता त्यावेळेला आम्ही मदत केली, कोल्हापूरला पूर आला होता त्यावेळी मदत केली. म्हणजे सामाजिक उपक्रम जे आहेत मंडळातर्फे ते आमचे चालूच असतात.
आणि सुरक्षेच्या दृष्टीने म्हणजे सेफ्टीच्या रिलेटेड असं काही तुमच्या मंडळातर्फे काही?
हो हो, आमच्याकडे CCTV cameras आहेत, सुरक्षा रक्षक असतात आमचे. त्यानंतर जसं फायर ब्रिगेडचे सेफ्टी कोड्स आहेत ते सगळे आम्ही फॉलो करतो.
हां.
फायर ब्रिगेडकडनं ज्या ज्या सूचना केल्या जातात, असं म्हणायला गेलं तर परमिशनच्या वेळेला या सगळ्या गोष्टी येतातच की अग्निशामक केंद्र हे आपल्या काही त्यांचे नोटिफिकेशन्स असतात, ते पूर्ण केल्यावरच आपल्याला परवानगी मिळते. त्यामुळे त्यांचे ज्या सूचना आहेत त्या आम्ही फॉलो करतो.
हां. सर, या विलेपार्ल्याच्या विघ्नेश गणेश मंडळाचं काय वैशिष्ट्य अजून याबद्दल काय सांगाल?
विलेपार्लेच्या विघ्नेश गणेशोत्सव मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक उपक्रम घेतले जातात. आम्ही लोकमान्य टिळकांनी जी आपल्याला एक परंपरा चालू करून दिली, लोकांनी एकत्र येण्यासाठी हे उत्सव गणेशोत्सव हा सुरू झाला. त्यामुळे लोकांना एकत्र आणणं हा याच्यावर आमचा भर असतो. त्यामुळे समाजातले जे वेगवेगळे घटक आहेत त्या सगळ्या वेगवेगळ्या घटकांना एकत्र करून उत्सव कसा चांगल्या प्रकारे साजरा करता येईल याकडे आमचं लक्ष असतं आणि त्या प्रकारे आम्ही उत्सव साजरा करतो. हेच विलेपार्ल्याच्या विघ्नेशचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे उगाचच दिखावा करायचा की त्यामध्ये आम्ही विश्वास ठेवत नाही, सामाजिक उपक्रम करण्यामध्ये आम्ही विश्वास ठेवतो.
हां. हं. सर, मूर्त्यांच्या विटंबना वगैरे ह्या अशा गोष्टी घडतात, याविषयी तुमचं मत काय? तुम्ही काय सांगाल जनतेला?
कसं आहे की हा जो उत्सव आहे गणेशोत्सव, हा आपण म्हणजे महाराष्ट्राचा आपल्या एक महाराष्ट्राचा उत्सव आहे आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचं प्रतीक आहे. आपण लोकांना आज जो हा महाराष्ट्राचा गणेशोत्सव आहे हा देशभरात बघितला जातो. त्यामुळे आपला जो उत्सव आहे त्याच्यामधून गणेश ही आपली आराध्य देवता आहे आणि त्याची विटंबना होता कामा नये. म्हणून आमचा भर काय असतो की बाबा आपण मूर्ती तेवढीच घेतली पाहिजे जी आपण तराफ्यावर घेऊन जाऊन तिचं व्यवस्थित विसर्जन करू शकू आणि विसर्जनानंतर तिची विटंबना होणार नाही.
हं.
त्यामुळे आम्ही त्याच्यावर भर देतो आणि बऱ्याच मंडळांना माझी विनंती पण आहे की तुम्ही पण असंच केलं पाहिजे, कारण आपले हे आराध्य दैवत आहे आणि त्याचं विसर्जन हे व्यवस्थित झालं पाहिजे.
हं.
कारण काय होतं की त्याचं विसर्जन व्यवस्थित न झाल्यामुळे त्याचं मग दुसऱ्या दिवशी त्याचे फोटो येतात आणि मग त्याने कसं आहे शेवटी आपल्या श्रद्धेवर त्या आघात होतो की असं काही होत असेल तर.
हां. हं.
त्यामुळे प्रत्येकाने व्यवस्थित आपली विसर्जन मूर्ती होईल, उंचीची स्पर्धा न करता जे आपण व्यवस्थित विसर्जन करू शकू अशाच मूर्त्या घेतल्या पाहिजेत.
हां. सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, त्यामुळे स्पर्धा वगैरे चालू असतात. आणि एक संदेश म्हणून तुम्ही लोकांना काय द्याल?
सोशल मीडियावर माझं तर मुळात हेच म्हणणं आहे की आपण उत्सवामध्ये स्पर्धा करता कामा नये. उत्सव हा आपली संस्कृती परंपरा हे जोपासण्यासाठी उत्सव आहेत. तर आपण स्पर्धा न करता आपण त्यातून सोशल मीडिया जसं आहे तर सोशल मीडियाचा प्रभावी वापर आपण कसा करू शकतो. तर आता सोशल मीडियामधून म्हणजे आपण समाज माध्यम हा एवढा प्रभावी प्रसिद्ध होण्यासाठी पर्याय आहे की त्यामध्ये आपण त्याचा एक चांगला वापर केला.
हं.
जसं की आता आमच्याकडे म्हणजे आमचं आगमन असतं किंवा आमचा अख्खा गणेशोत्सव असतो, याच्यामध्ये आम्ही स्पर्धा ठेवतो सोशल मीडियाच्या पण, की रील स्पर्धा आहे, व्हिडिओग्राफी स्पर्धा आहे.
हं. हां.
तर ह्यातून पण आपण कलाकारांना संधी देतो. यात येणारे जे लोक आहेत हे काय प्रोफेशनल रीलबाज आणि प्रोफेशनल लोक नसतात, पण ते त्यांच्या मोबाईलमधून शूट करून एक काहीतरी चांगलं क्रिएटिव्ह वर्क करतात. तर आपण तो त्या प्रकारे जर सोशल मीडियाला वापरू शकलो तर सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल.
हं.
सर, तुमचं आगमन तुम्ही म्हणताय मंडळाचं खूप छान पद्धतीने होतं, तर विसर्जनाची काय नियोजन आहे, काय कशा पद्धतीने केलं जातं?
विसर्जन आमच्याकडे आम्ही वर्सोव्याला करतो, वर्सोवा चौपाटीला, आणि व्यवस्थित आमचा गणपती आम्ही ट्रॉलीवरून नेऊन मूर्ती उचलून बोटीवर घेतो आम्ही, आणि बोटीवरून मूर्ती आत नेऊन खोल समुद्रात आम्ही त्याचं विसर्जन करतो, जेणेकरून परत त्याचं मूर्तीची काही विटंबना होऊ नये, हा त्यामागचा उद्देश असतो.
सर, सध्या ना मंडळ वगैरे म्हटलं की कोणाचं मंडळ श्रेष्ठ असेल, कोणाचं कसं चालू असेल हे असं म्हणतात. मग ते कॉम्पिटिशन करणं तुम्हाला कितपत योग्य वाटतं मंडळाच्या बद्दल?
नाही, मंडळ शेवटी गणेशोत्सव हा लोकांना एकत्रित येण्यासाठी केलेला उत्सव आहे, तर त्याच्यामध्ये स्पर्धा असता कामा नये आणि प्रत्येक मंडळाने आपण समाजाला यातून काय देऊ शकतो या गोष्टीवर विचार केला पाहिजे. आणि जर प्रत्येक कसं आहे की काही मंडळं छोटी असतात, काही मंडळं मोठी असतात, काही मंडळांची आर्थिक क्षमता खूप जास्त आहे, काही मंडळांची आर्थिक क्षमता कमी आहे, पण आपली जी काही क्षमता आहे त्यातून आपण समाजाला काय देऊ शकतो हा विचार प्रत्येक मंडळाने केला पाहिजे. आणि ही स्पर्धा न करता कामांची स्पर्धा केली पाहिजे मंडळाने, की बाबा मी काय देऊ शकतो त्याच्यावर अजून तुम्ही काय समाजाला देऊ शकता, अशी स्पर्धा असली पाहिजे. मंडळांमध्ये बाकी स्पर्धा नसली पाहिजे. आमच्या विलेपार्ल्यात आम्ही मंडळ बरीच आहेत, पण आम्ही सगळे एकमेकांशी कनेक्टेड आहोत, एकमेकांना मदत करतो आणि प्रत्येकाच्या सामाजिक उपक्रमात आम्ही सहभागी होतो.
सहभागी. गणेशोत्सवाला येणारे नवीन कार्यकर्ते असतात किंवा नवीन गणेश मंडळ असतील, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
कार्यकर्ते जे आहेत, म्हणजे आमच्या मंडळातल्या कार्यकर्त्यांना आम्ही एकच गोष्ट सांगतो की हा उत्सव ही आपली संस्कृती आणि आपली परंपरा आहे, ती आपण जोपासतोय, त्यामुळे त्याच्यामध्ये कोणती स्पर्धा होता कामा नये किंवा एखादं गणेशोत्सव मंडळ 20 फुटाची मूर्ती आणते म्हणून आपण 25 आणायची, किंवा एखादं गणेशोत्सव मंडळ भव्य देखावा करतोय म्हणून आपण त्याच्यापेक्षा अजून भव्य देखावा करायचा, अशा स्पर्धेमध्ये न जाता आपली संस्कृती आणि परंपरा ही शेवटपर्यंत टिकली पाहिजे. लोकांना आपल्याला त्यातून काय देता येईल चांगल्या गोष्टी ह्या आपण दिल्या पाहिजेत. आणि हा कसं आहे की सार्वजनिक उत्सव हा समाजाच्या भल्यासाठी सुरुवात झालेली आहे, त्यामुळे समाजाचं भलं यातून कसं होईल किंवा शेवटी काय आहे, आपण सार्वजनिक उत्सव करतो म्हणजे काय, समाजाच्या सहभागातून करतो. हा उत्सव काय माझ्या एकट्याच्या खिशातून नाही चालत, समाज ह्याला वर्गणी देतो, लोकं ह्याला वर्गणी देतात, लोकं ह्याला सपोर्ट करतात, म्हणून हा उत्सव साजरा होतो. त्यामुळे आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ही गोष्ट लक्षात ठेवून शेवटपर्यंत ह्या उत्सव आणि परंपरा ही चालली पाहिजे आणि समाजाला आपण ह्याच्यातून काहीतरी दिलं पाहिजे असं आम्ही कार्यकर्त्यांना सांगतो.
सर, तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात, तुमच्या मंडळाची माहिती करून दिली, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
भेटूयात पुढच्या भागात एका नवीन मंडळासोबत. तोपर्यंत बघत राहा आवाज इंडिया गणपती पॉडकास्ट.
आवाज इंडिया मुंबई चैनल की ओर से Ganpati Bappa Morya. हर घर में जब बाप्पा विराजते हैं तो उनकी आराधना में बस एक ही भावना होती है, भक्ति, सौंदर्य और सेवा. इस वर्ष आइए अपनी भक्ति को महाराष्ट्र भर के साथ बांटे. आवाज इंडिया टीवी लाया है घर घर बाप्पा घर घर सजावट कॉन्टेस्ट. चाहे आपका घर हो या मोहल्ले का मंडल, अगर आपने बप्पा के लिए सजाए हैं कुछ खास तो बस उसका वीडियो हमें भेजिए. सर्वश्रेष्ठ सजावट करने वाले को मिलेगा आवाज इंडिया की तरफ से सम्मान और आकर्षक पुरस्कार. तो आज ही भेजिए अपने गणपति डेकोरेशन का वीडियो इस नंबर पर 8828809648 और साथ में अपना नाम, इलाका और मंडल का नाम भी जरूर लिखें. आपका वीडियो दिखेगा आवाज इंडिया मुंबई चैनल पर और हो सकता है अगला विजेता आप ही बने. सिर्फ यही नहीं, हम आपके प्यारे बप्पा के आगमन से लेकर विसर्जन तक की पूरी यात्रा को अपने आवाज इंडिया टीवी चैनल पर 24/7 दिखाएंगे. तो देर किस बात की है? Ganeshotsav 2025 में बनिए मुंबई की भक्ति सजावट की पहचान. आवाज इंडिया मुंबई, आपकी आवाज, आपके बप्पा के साथ.